मित्रांनो, आपण एक ट्राय करून दाखवूया. एकदम क्रंची असं आहे, बघू शकता. अप्रतिम, खूपच छान, खूप टेस्टी झाले. नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे सोयाबीनचे रोल. चला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. तर यासाठी लागणारे साहित्य अशाप्रमाणे: अर्धी वाटी आपण बेसनचे पीठ घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ घेतलेले आहे, हा घरगुती मसाला येसूर आहे, धनेपूड आहे, हळद आहे आणि मिरची आणि लसूण आपण ठेचून घेतलेले आहे आणि सोयाबीन आहेत. चला आपण सुरुवात करूया. गॅस पेटवून घेऊयात, पाणी घालून घेऊया आपण याच्यामध्ये. पाणी गरम होण्यासाठी ठेवूया. पाणी आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊया. थंड पाणी टाकून घेऊया, गरम असल्यामुळे थोडं थंड होईल. मग आता आपण याच्यामधलं पाणी काढून घेऊयात. पाणी सगळं काढून घेऊयात. सोयाबीन एकदम मऊ अशी झालेली आहे. पाणी काढून झालेले, सोयाबीन छान असे झालेले आहेत एकदम मऊ. आता आपण ह्याला खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करूयात. आपण याच्यामध्ये सोयाबीन काढून घेऊयात. छान असं बारीक करून घ्यायचं. सोयाबीनची रेसिपी ही एकदम पौष्टिक आहे. याच्यामध्ये प्रोटीन भरपूर आहेत, प्रोटीनने भरपूर असतं. ही एकदम healthy रेसिपी आहे. लहान मुलं, मोठी माणसं खूप छान ह्याला चविष्ट खाऊ शकतात. एकदम लहान झालेलं, एकदम स्मॅश झालेलं आहे सोयाबीन तयार आहे आता आपलं. ह्याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचं आपण वाटण टाकून घेऊया आणि घरगुती येसूर मसाला, हळद आणि धनेपूड घालून घेऊया आणि चांगले एकजीव करून घेऊया.
चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. हे बेसन घालून घेऊया आणि मिक्स करूयात. आपण याच्यामध्ये फूड कलर घेतला आहे, हिरवा कलर. थोडं पाणी मिक्स करून घेऊयात. फूड कलर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. छान असं एकजीव करून घेऊयात. याचे आपण रोल बनवून घेऊयात. रोल म्हणजेच कबाब पण याला म्हणतात, व्हेज कबाब. छान असा आकार देऊन घेऊयात. असे आपण एक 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 तयार करून घेऊयात. गॅस पेटवून घेऊयात आपण आणि त्याच्यावरती आपण कढई ठेवूयात गरम होण्यासाठी. आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊयात गरम होण्यासाठी. कढई गरम झालेली आहे. आपण एक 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 टाकून घेऊयात. तेल गरम झालेले आहे आता. छान असं डीप फ्राय करून घेऊया. गॅस मंद आचेवरती ठेवायचा, म्हणजे पूर्ण आतमध्ये फ्राय होऊन जाईल. छान असे क्रिस्पी झालेले आहे बघा. आपण काढून घेऊया एक एक करून. तर तयार आहे मित्रांनो सोयाबीनचे रोल म्हणजेच सोयाबीन कबाब. छान असा टेक्स्चर आलेला आहे, एकदम क्रंची आणि कुरकुरीत आहे. आज शेवटचा सोमवार आहे, श्रावण स्पेशल सोयाबीनचे रोल बनवले आहे. तर मित्रांनो, रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढची कोणती रेसिपी आवडेल, आम्ही नक्कीच ती बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपण एक ट्राय करून दाखवूया. एकदम क्रंची असं आहे, बघू शकता.
अप्रतिम, खूपच छान, खूप टेस्टी झाले.